जातीसाठी माती खाणारं नेतृत्व, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, असं एक कृतिशील नेतृत्व या ठिकाणी गेलेलं आहे. खऱ्या अर्थाने मला वाटतं आज समाजाची फार मोठी हानी झालेली आहे, त्यांच्या कुटुंबाची फार मोठी हानी झालेली आहे. पहिल्यांदा मी भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने, राष्ट्रवादी काँग्रेसचा राज्याचा सरचिटणीस या नात्याने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. मला वाटतं काही दिवसापूर्वी त्यांच्या घराजवळ एक कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आलो होतो. मला वाटतं एप्रिलचा महिना असेल, तेव्हा संतोषरावांनी त्यांच्या घरामध्ये नेऊन माझा सत्कार केला. जेव्हा जेव्हा त्यांची आणि माझी भेट व्हायची, अगदी शांतता प्रिय, अभ्यासू, धडाकेबाज या सगळ्याचा संगम म्हणजे आमचा संतोषदादा होता. काहींनी उल्लेख केला त्यांच्या गरिबीबद्दल. मुळातच चळवळीच्या कार्यकर्त्याची काय अवस्था असते तुम्हाला आणि आम्हाला माहित आहे. एखादा चळवळीचा कार्यकर्ता घरातून गेल्यानंतर मोठमोठी भाषणं होतात आणि एकदा भाषणं झाली, 5-7 दिवस गेले की त्यांच्या घराकडे फिरून कोणी पाहत नाही. हे अंतिम सत्य आहे. कारण आमच्याकडे थेरीला महत्व आहे, कृतीला काहीच महत्व आहे. मी याच्या पुढे जे बोलणार आहे मला माहित नाही मी चांगला आहे का खरा आहे का खोटा आहे. मी आपल्या सर्वांना आव्हान करतो, चांगल्या कामाची सुरुवात तात्काळ केली पाहिजे आणि म्हणून 5 मिनिटं आपले जास्त गेले तरी चालतील. या ठिकाणी ज्याला ज्याला पुळका आहे, त्याला ज्याला ज्याला प्रेम आहे, येतच किमान 10 रुपये तरी देऊन संतोषरावच्या कुटुंबाला मदत करावी. ही सुरुवात मी माझ्यापासून करतो, कारण रोजच आम्ही समाजामध्ये असतो. 8-10 दिवस गेल्यानं कोणी येत नाही, भाषण करायला काही लागत नाही, मोठमोठ्या गोष्टी झाल्या, संपला विषय. मी आपल्यासोबत हातापाया पडून विनंती करतो, या ठिकाणी टाइम आहे सगळे आणि किमान 10 रुपये तुमच्या अंगात तुमच्या मनात थोडी जरी मानवता असेल आणि जर फॉर्मॅलिटी म्हणून आले असाल तर मी काय बोलत नाही, सगळ्यांनी मदत करून. नाही नाही खराय सर, भूक भाषण कमी झाली तरी चालतील, काही नाही भाषण, आम्हाला रोज भाषणच करतो आम्ही, काय साध्य आले त्याच्यामध्ये?
दस्ती नको, दस्ती नको.
मोठमोठ्या गोष्टी करून. आणि हे महत्वाच्या भाषणापेक्षा खरी गोष्ट आहे, कुटुंब उघड्यावर पडतात. नंतर पूर्ण विराम देण्यापूर्वी माननीय आमदार साहेब कोहळीकर साहेब यांचं शेवटचं भाषण होणार आहे आणि ते भाषण झाल्यानंतर आपण या ठिकाणी मदत देऊन जावी अशी विनंती करतो. कारण संतोषच्या बाबतीत जेव्हा आम्ही त्यांच्या अंत्यविधीच्या रॅलीमध्ये होतो, एकाने मला विचारलं, दादासाहेब किती प्रॉपर्टी होते म्हणे त्याच्याकडे. त्याचं उत्तर मी आता देतो. तुम्हाला माहित आहे, गहू पेरले आणि गहूच निघतात, हायब्रेड पेरले आणि हायब्रेड निघते,
शांतारा.
पैसे पेरले आणि पैसे निघत असतात. आयुष्यभर आमच्या संतोषदादांनी पैसे पेरले असते तर ही माणसं दिसली नसती. आयुष्यभर सामाजिक कार्याच्या माध्यमातून आमच्या संतोषरावांनी माणसं पेरली म्हणून हजारोचा समुदाय या ठिकाणी उपस्थित आहे.
आणि म्हणून भावांनो, बहिणीनो, साधी गोष्ट नाही. काही केले तरी आता ही पोकळी भरून निघणार नाही. काही केलं तरी आमचा संतोषचा चेहरा आम्हाला पुन्हा दिसणार नाही. काही केलं तरी तो आवाज आता आम्हाला परत ऐकू येणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने संतोष दादाला जर आदरांजली व्हायची असेल तर आपल्या समाजाच्या प्रत्येक माणसाने, मानवता जोपासणाऱ्या प्रत्येक माणसाने सामाजिक बांधिलकी जोपासण्याची शपथ घेतली तरच खऱ्या अर्थाने संतोष दादांना ही आदरांजली होईल, का अन्यथा सगळं झूट. आणि म्हणून मी माझ्या शब्दाला पूर्णविराम देत असताना एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो, खऱ्या अर्थाने निसर्गाने संतोष दादाला अन्याय केलाय. तथागत बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी सांगितलं, जे जे जीव जंतू असेल ते एक दिवस नाश पावणार आहेत. माणसाचा जन्मच मुळात मरण्यासाठी असतो, पण निसर्गाने दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकारावर खऱ्या अर्थाने निसर्गाने अन्याय केलेला आहे. कारण संतोष दादाचं वय हे मरण्याचं नव्हतं, परंतु संतोष दादाचा मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि तुम्हाला आणि मला स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आमच्या संतोष दादाला आदरांजली वाहत असताना भीम टायगर सेनेचा प्रमुख म्हणून एवढे सांगेल, त्यांच्याकडे जो आक्रमकपणा होता, जी शांतता होती, वेळ पडली तर मनुवाद्याच्या नरडीचा घोट घेण्याची ताकद होती, हे सगळे गुण आत्मसात करून बहुजन समाजात पेरण्याचं काम करेल एवढे या ठिकाणी सांगतो. आणि तथागताचरणी प्रार्थना करतो की हा वेगळ्या कुटुंबावर जो फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला त्यामधून सावरण्याची त्याने एक ताकद मिळो एवढी या ठिकाणी आदरांजली वाहतो आणि थांबतो. जय भीम, जय संतोष दादा.